नैसर्गिक नॉर्मल डिलिव्हरी झाली योनी मार्गातून तर योनी मार्ग ढिल्ला पडतो, असं नाहीये. 80 to 90% woman परत रिकवर होतात. पूर्व पदावर यायला आहे ना, ॲटलिस्ट आपल्याला नॉर्मल डिलिव्हरीमध्ये सुद्धा 2 महिने 60 दिवस एकूण द्यायला पाहिजे. ज्या डॉक्टरांकडे तुमची ट्रीटमेंट चालू आहे ना, तर त्यांच्याचकडे तुम्ही डिलिव्हरी करा. ते खूप आपला आणि आपल्या बाळाच्या आरोग्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे ही गोष्ट.
मातृत्वाचं सुख त्या महिलेला मिळालं आहे. ती आयुर्वेद ट्रीटमेंट घेते, तिने कन्सीव्ह केलंय. पण कधी-कधी असं पण होतं की आता मला कन्सीव्ह झालेलं आहे, तर या डॉक्टरचं काम झालंय, माझी डिलिव्हरी मी दुसऱ्या डॉक्टरकडे करणार किंवा माझ्या आईचं, माझ्या आजीचं, माझ्या मावशीचं त्याच डॉक्टरकडे ट्रीटमेंट झाली होती, सो मी पण तिकडे जाणार.
हो.
आणि मग ऐन वेळेला तिथे काही कॉम्प्लिकेशन्स होतात आणि त्या स्त्रीला तिची इच्छा नसताना सीझर करावं लागतं. मग अशा वेळेला पेशंटला तुम्ही सांगता का की बाबा 9 महिने एकाच डॉक्टरकडे तुम्ही व्यवस्थित ट्रीटमेंट घ्या, कारण त्याला इन अँड आउट सगळ्या गोष्टी माहिती असतात?
नक्कीच अमृता. आता जेव्हा माझ्याकडे पेशंट असतं ना माझं, समजा मला आता फोन आला की मॅडम नेहा आलेली आहे डिलिव्हरीला आणि तुम्ही या तिला बघायला, तर नेहाचं मला गेल्या वर्षभरापासून सगळं माहिती असतं. तर मला नेहा बरोबर ची डिलिव्हरी करायला मला काही प्रॉब्लेम येत नाही. पण एखादा असा फोन आला हॉस्पिटलमधनं की मॅडम असं असं पेशंट आलेला आहे, आपलं नाही आहे, ते अचानक आलंय, तर त्यांची डिलिव्हरी करायची, तर माझा सुद्धा स्ट्रेस वाढतो. कारण मला ती पेशंट अपरिचित असते.
बरोबर आहे.
तिची फाईल सगळी पासून परत मला वाचावी लागते, ज्या टेस्ट केलेल्या नाही त्या बघाव्या लागतात. तर हे खरंच रिस्की आहे. पूर्वीच्या काळी असायचं हे माहेर आहे, हे सासर आहे आणि आता मी माहेरी जाते डिलिव्हरीला, असं करू नका. तुम्ही बाळ घेऊन नंतर माहेरी जाऊ शकतात, पण ज्या डॉक्टरांकडे तुमची ट्रीटमेंट चालू आहे ना, तर त्यांच्याचकडे तुम्ही डिलिव्हरी करा. ते खूप आपला आणि आपल्या बाळाच्या आरोग्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे ही गोष्ट. आणि खूप चांगला प्रश्न विचारलास तू हा, कारण मी हे रोज अनुभवत असते.
बरोबर.
समजा आपल्याला एखादी मैत्रीण आहे, ती घरी येणार आहे, तर आपल्याला तिचा त्रास नाही वाटत.
बरोबर.
आपल्या मैत्रीचा स्वभाव माहिती असतो किंवा बहिणीचा स्वभाव माहिती असतो. तेच एखादा अनोळखी पाहुणे आपल्याला येणार आहे, तर आपल्याला प्रेशर येतो की अरे मी यांच्यासाठी काय करू बरं नेमकं खाऊ म्हणजे खायला, जेवण करू का नाश्ता करू का फक्त चहा कॉफी करू.
अगदी. बरोबर.
तेच मैत्रीण असली किंवा बहीण असली आपण काय म्हणतो, अगं आज जरा माझं डोकं दुखतंय हां, मी जरा थोडीशी शांत राहते, तू घेते का तुझ्या हाताने बनवून, असंही म्हणू शकतो.
अगदी.
तसं त्या डॉक्टरांना असतं. नेहमीचं पेशंट आणि अचानक आलेली पेशंट यात खूप मोठा फरक पडतो आणि समहाऊ 1% तरी तिथं धोक्याची सूचना असू शकते.
बरोबर आहे. आणि ह्या सगळ्या पेशंटला हँडल करणं, तुमचं रोजचं शेड्यूल हे खूप बिझी असतं हे मला माहिती आहे.
हो.
पण काही पेशंटला समजा अहिल्यानगरला येणं पॉसिबल नसेल तर आमच्या मुंबईतल्या पेशंटसाठी सुद्धा तुमच्याकडे काही सोल्युशन आहे का?
<laughs> खरं सांगू का अमृता, माझे सगळे पेशंट म्हणजे आता आपली जी Durvankur आयुर्वेदची सेंटर्स आहे ते पुण्यात आहे, नंतर नवी मुंबई खारघरला आहे, कोल्हापूर, नागपूर, नाशिक आणि अहिल्यानगर असे 6 सेंटर्स आपली आहेत.
तर अहिल्यानगरचं हे मोठं सेंटर आहे आणि त्याच्या शेजारीच प्रणव हॉस्पिटल आहे, तिथे डिलिव्हरीची सोय असते. तर सगळ्या माझ्या पेशंटला वाटतं की मी पुण्यात पण डिलिव्हरी करावी, मुंबईला पण करावी. तर भविष्यात आपला पूर्ण भारतामध्ये आपल्याला म्हणजे पसरायचं आहे, आपल्या सेंटर्स ओपन करायचे आहे. कारण मलाही वाटतं की माझ्या ह्या संशोधनाचा समाजाला फायदा व्हावा आणि अगदीच आपल्या शरीरावर कुठले साईड इफेक्ट टाळून आपण नॅचरल पद्धतीने भारत देशाचं आयुर्वेदशास्त्र आहे, तर आयुर्वेदाचा प्रचार प्रसार मला करायचा आहे.
हं. हं. हं.
आत्ताच एक USAचं पेशंट आपलं कन्सिव्ह झालं आणि ते पण ऑनलाईनच्या माध्यमातून झालंय. हो, फक्त ऑनलाईन मेडिसिन्स वगैरे त्यांना पाठवलं, पण तिच्या लग्नाला 4च वर्ष झालेली होती, त्यामुळे फक्त मेडिसिन्समध्ये ती कन्सिव्ह झाली.
ओके.
पण बऱ्याच जणांना माझ्याच हातून डिलिव्हरी पाहिजे असते, बाळावर मंत्रोपचार त्यांना करायचे असतात डिलिव्हरी नंतर वगैरे. तर भविष्यात ह्या गोष्टी होतील, पण सध्या तरी अहिल्यानगरलाच लोकांना यावं लागतंय आणि पुण्यामध्ये मी केली आता एक सोय पेशंटची.
ओके. तर आता तर डॉक्टरांनी सांगितलंय की त्या तुम्हाला कुठे भेटू शकता. पण समजा तुम्हाला अहिल्यानगरला जाणं पॉसिबल नसेल तर तुम्ही ऑनलाईन देखील डॉक्टरांचं मार्गदर्शन, संपूर्ण ट्रीटमेंट घेऊ शकता. ऑनलाईन देखील त्या तुम्हाला तितकाच वेळ देणार आहेत. त्यामुळे स्क्रीनवर तुम्हाला आत्ता नंबर दिसतोय, या नंबरवर तुम्हाला मेसेज करायचा आहे, डॉक्टरांशी संपर्क साधायचा आहे. तुम्ही तुमचा प्रश्न त्यांना विचारू शकता, नक्कीच तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. तर आता आपण या सगळ्या ट्रीटमेंटविषयी तर बोलतोय. अनेक महिलांना असाही प्रश्न असतो की आता आमची डिलिव्हरी झाली आहे, पण घरच्यांचं काही वेळेला प्रेशर किंवा नवऱ्याचा कधी कधी हट्ट असतो की आता डिलिव्हरीनंतर पुन्हा मग आम्ही शारीरिक संबंध कधी ठेवायचे, तर त्याचंही काही एक वेळ आपण म्हणूयात ती असते का, किंवा त्याचा काही स्त्रीच्या शरीरावर परिणाम होऊ शकतो का?
खरं तर जेव्हा डिलिव्हरी होते एखाद्या स्त्रीची, तर तिच्यामध्ये वाताचा प्रकोप होतो. म्हणजे तिचं शरीर लूज पडलेलं असतं, ढिल्लं झालेलं असतं. कारण योनी मार्ग सुद्धा खूप लूज होतो. कारण अख्खच्या अख्खं डोकं, बाळाची पूर्ण बॉडी त्या योनी मार्गातून बाहेर यायची असते. त्यामुळे ते आपोआपच तिथले जे स्नायू असतात ते इलास्टिक असतात, ते पसरतात. तर ते पूर्वपदावर यायला आहे ना, ॲटलिस्ट आपल्याला नॉर्मल डिलिव्हरीमध्ये सुद्धा 2 महिने 60 दिवस एकूण द्यायला पाहिजे. त्यानंतर तिचं शरीर नॉर्मल होतं. म्हणजे गर्भाशय जे मोठं झालेलं असतं, 9 महिन्यांचं ते मोठंचे मोठं बाळ ते गर्भाशयात वाढत असतं. एवढा मोठा त्या गर्भाशयाचा आकार असतो, तो पूर्ण परत म्हणजे आपल्या मुठी एवढं गर्भाशय असतं, ते पूर्ण परत त्या याला यायला आपल्याला ॲटलिस्ट 2 महिने द्यावे लागतात. 2 महिन्यामध्ये तिची पूर्ण शरीराची, मनाची काळजी घ्यावी लागते. सुतिका परिचर्या म्हणतात त्याला आयुर्वेदामध्ये. ती काळजी म्हणजे तिला तेल लावणं, तिला आंघोळ घालणं, तिच्या योनी मार्गाची स्वच्छता ठेवणं, तिला कुठलाही शारीरिक मानसिक त्रास होणार नाही असं वातावरण ठेवणं, हेल्दी पौष्टिक घटक तिला खाऊ घालणं आणि मग त्यानंतर 2 महिन्यांनी ते नॅचरली शारीरिक संबंध येऊ देऊ शकतात.
हं.
आणि असाही खूप गैरसमज असतो की नैसर्गिक नॉर्मल डिलिव्हरी झाली योनी मार्गातून तर योनी मार्ग ढिल्ला पडतो, असं नाहीये.
हं.
80 to 90% woman परत रिकवर होतात, अगदी त्यांचा नॉर्मल योनी मार्ग होतो.